भारतातील सर्वाधिक व्यासाच्या शहरी बोगद्याचं काम मुंबई उपनगरात वेगानं सुरू आहे. ठाणे ते बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्प अत्यंत वेगाने आकार घेतोय. भारतातील सर्वात मोठ्या बोगद्याचे भुयारीकरण म्हणजेच 13.34 मीटर सिंगल शील्ड टीबीएमच्या सहाय्याने या जुळ्या बोगद्याचं खोदकाम करण्यात येणार आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे अतिशय संवेदनशील क्षेत्र असल्यानं पर्यावरणपूरक पद्धतीने टनल बोरिंग मशीन वापरून हे काम करण्यात येत आहे. या बोगद्यामुळे 2 तासांचं अंतर हे 10 ते 15 मिनिटात पूर्ण होणार आहे. या प्रकल्पात संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या खाली दुहेरी बोगद्याचं बांधकाम तसेच बोरिवलीकडील पश्चिम द्रुतगती महामार्ग व ठाणेकडील घोडबंदर रोड यांना जोडणाऱ्या पोहोच रस्त्यांचा समावेश आहे. हा प्रकल्प दोन समांतर बोगद्याचा आहे. यात प्रत्येक बोगद्यात तीन लेन असतील, त्यापैकी एक लेन ही आपत्कालीन असेल. तसेच दर 300 मीटरवर क्रॉस पॅसेजेस असतील. 2028 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होणार आहे. भारतातील सर्वाधिक व्यासाचा हा बोगदा प्रकल्प ठाणे बोरिवली दरम्यान 1 ते 2 तासाचा प्रवास वेळ केवळ 15 मिनिटांवर आणेल. मेघा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चरने दिलेल्या माहितीनुसार 13.34 मीटर व्यासाचे टीबीएम, जे भारतात यापूर्वी कोणत्याही महानगरात वापरण्यात आलेल्या टनेल बोरिंग मशीनपेक्षा सर्वात मोठं टनेल बोरिंग मशीन आहे. दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी या मशीनने ठाणे बाजूच्या पोर्टलचं उत्खनन पूर्ण केलं आणि विशाल कटर हेड सुरक्षितपणे खाली उतरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यामुळे आता मुंबई एका नव्या कनेक्टिव्हिटीच्या युगात प्रवेश करण्यासाठी सज्ज झाली आहे.